चढावर गाडी थांबली की कशी उचलायची? आता पाहू शकता, ब्रेक सोडा सर, गाडी मागे चालली, बरोबर? ब्रेक दाबून धरायचा. ब्रेक दाबून अर्धा clutch तयार करा बॉडीला व्हायब्रेट जाणवेपर्यंत, म्हणजे साधारण 20 ते 25% clutch सोडा. नव्या गाड्यांचा clutch हा साधारण 20 ते 25 टक्क्याला व्हायब्रेट होतात. बस, जाणवते का बॉडीला व्हायब्रेशन?
येस.
हा, आता ऐका, शांत डोकं ठेवा. ब्रेक सोडून चेक करा. ब्रेक सोडा पूर्ण. गाडी थांबली का? Question mark. नाही थांबली.
नाही थांबली.
मुंगी एवढा clutch वर उचला. बस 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 बस. चेक करा, ब्रेक सोडून थांबली का? Question mark.
थांबली.
पूर्ण ब्रेकचा पाय काढा. येस, नाही थांबली.
नाही थांबली.
अजून जरा clutch उचला. हा, ह्या व्हायब्रेशनला थांबणार. सोडा ब्रेक. थांबली बघा.
थांबली.
अशी थांबून घ्यायची. रेस द्या 20% आता लगेच लगेच. येस, येतं लक्षात?
ओके.
पुन्हा clutch दाबून घ्या, पुन्हा ब्रेक घ्या. थांबली. ब्रेक सोडला तर मागे जाईल. पुन्हा हाफ clutch तयार करा व्हायब्रेट लेवल पर्यंत. कमॉन मॅन, व्हायब्रेट जरा जास्त करा, चढ खूप मोठा आहे. बस बस बस, जाणवलं? व्हायब्रेशनद्वारे सांगते गाडी, सर clutch उचलू नका, नाहीतर मी बंद पडणार.
हो.
चला, ब्रेकचा काढा पाय आणि द्या रेस सडनली. ये होईना बा चढावरचं ट्रेनिंग समजतंय?
ओके.
येस, अशा प्रकारे जर तुमची गाडी चढावर थांबली की तुम्हाला उचलायची आहे.